प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस महानगरपालिका निवडणुकांमध्ये नामांकन अर्ज भरण्याची, उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख. या शेवटच्या तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्या एकोणतीस महानगरपालिकांच्या क्षेत्रामध्ये काही खुशी काही गम असं वातावरण दिसून आलं. ज्यांना तिकिटे मिळाली, पक्षाची अधिकृत तिकिटे मिळाली ते खुश होते आणि ज्यांना तिकीट नाकारल्या गेली किंवा तिकीट मिळालीच नाही अशांमध्ये मात्र दुःखाचं सन्नाटा होता, वातावरण होतं. गेल्या सहा महिन्यापासून स्वतःतला जनसेवक जागे झालेले अनेक स्वयंघोषित जनसेवक गेल्या सहा महिन्यापासून जनसेवेला वाहून घेत होते. तिकीट मिळेल ह्या आशेनं जनसेवेकरता वाहून घेत होते. कोणी कार्य सम्राट बनत होता, कोणी आणखी काही सम्राट बनत होता. त्या सगळ्यांच्या मनसुब्यांवर पक्षाने अधिकृत उमेदवारी नाकारल्यामुळे पाणी फेरल्या गेलं. आणि अर्थात या सहा महिन्यामध्ये जनसेवेकरता लाखो रुपये खर्च ज्यांनी केले त्यांच्या गोटात दुःखाचं मातम निर्माण झाले असं तर नवल नाही. तर ज्यांना तिकीटे मिळाली, भले कोणाला गुणवत्तेवरती मिळाली, कोणाला त्याच्या कार्याच्या बळावरती मिळाली, तर कोणाला पैशाच्या जीवावरती मिळाल्या, ते मात्र खुश आहेत. असो, परंतु ह्या निवडणुकीमध्ये अनेक घटना घडल्या, त्या आपल्या निदर्शनालाही आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी शिवसेना भाजपा युती तुटली, अनेक ठिकाणी महाविकास आघाडी झालीच नाही, अनेक ठिकाणी अं जे कालचे शत्रू होते, म्हणजे उदाहरणार्थ शरद पवार आणि अजित पवार दोघांचा गट जे शत्रू होते, काही ठिकाणी ते एकत्रित आलेले आहे. अकल्पित अशा आघाड्या झाल्या, युत्या झाल्या, जन्माला आल्या. काही भिडू आघाड्या आणि युत्या सोडून बाहेर निघून गेले. त्यातली एक महत्वाची घटना म्हणजे महायुतीमधून निदान मुंबई पुरतं का होईना रामदास आठवले भारताचे केंद्रीय न्याय राज्यमंत्री, सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने मुंबईतील महायुतीमधून अंग बाहेर काढल्याची घोषणा केली आणि स्वबळावरती एकोणचाळीस जागा लढवण्याचं त्यांनी जाहीर केलं. मित्रांनो, या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन सेना असेल, आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखालील किंवा सन्माननीय प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी असेल आणि आता रामदास आठवले यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, हे तीन प्रमुख पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या वाटेला मुंबईमध्ये बासष्ट जागा आलेल्या आहेत. आनंदराज आंबेडकर साहेब किती जागा लढतील या अजून आपल्यापर्यंत आलेलं नाही. रामदासजी आठवले यांनी एकोणचाळीस जागांची घोषणा केलेली आहे. एकूण या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये प्रकाशजी आंबेडकरांचा पक्ष हा किती जागांवरती लढणार आहे, आनंदराज आंबेडकर साहेबांचा पक्ष हा एकोणतीस महानगरपालिकांच्या निवड महानगरपालिकांमध्ये किती जागांवरती लढ लढणार आहे, टक्कर देणार आहे, रामदास आठवले यांचा रिपब्लिकन पक्ष हा एकोणतीस महानगरपालिकांमध्ये किती जागा लढून लढवणार आहे किंवा इतर आमचे जे छोटे मोठे पक्ष आहे, संघटना आहे आंबेडकरी आंदोलनातल्या, ते पक्ष किती किती जागा लढवणार आहे, कोणत्या मतदार कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती जागा लढवणार आहे याचे चित्र अद्याप जरी स्पष्ट झालेलं नसलं तरी येत्या दोन दिवसामध्ये हे आपल्याला सगळं कळणार आहे आणि ते किती जागांवरती लढतायत, काय लढतायत त्या संदर्भातला व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. परंतु या निमित्तानं रामदास आठवले असतील, प्रकाशजी आंबेडकर असतील, आनंदराजजी आंबेडकर असतील, या निमित्ताने एक गोष्ट मात्र झालेली आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या निळ्या झेंड्याचा नगरसेवक आपण निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. मागच्या महानगरपालिकेमध्ये मुंबईच्या संपूर्ण जगातल्या श्रीमंत असणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये आपला एकही निळ्या झेंड्याचा आंबेडकरी नगरसेवक नव्हता. ती संधी आपल्याला आता चालून आलेली आहे. आपल्याला बदला घ्यायचा आहे. आपले व्याजासहित बदला घेण्याचा आपण प्रण करूया आणि आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा प्रत्येक आंबेडकर वाद्यांनी आता निर्धार केला पाहिजे. ही निवडणूक एक सुवर्ण संधी आहे, संधी चालून आलेली आहे, संधीचं सोनं करूया.
एवढा संकल्प आपण करू. आजचा जय भीम दिनानिमित्त आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.